मी अभय बोंडे, ऑर्गॅनिक कृषी गाईड. मित्र हो, आज आपण हे जे क्षेत्रफळ आहे, चार एकराचं क्षेत्रफळ आहे, हे श्री अनिलजी तिडके कास्तकार आहे यांच्या शेतात आपण आलेलो आहे आणि यांची तुरीची वाढ, फ्लॉवरिंग असलेली संख्या हे पाहून मी दंग झालो की एक कास्तकार इतकी सुंदर शेती करते आणि यांनी जे प्रोडक्ट वापरले ते त्यांच्याच तोंडून आपण ऐकू. हे अनिल भाऊ तिडके.
नमस्कार. हे अभयदा, समजा अभयदानं जे मार्गदर्शनात जे मला औषध दिलेलं आहे ग्रीन आपलं ग्रीन लाईफ, तर ते मी सर्व प्रोडक्ट या तुरीवर वापर केलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं ज्या ज्यावेळी जे जे औषध माराले, जे जे मार्गदर्शन त्यांनी मला ज्या म्हणजे केलेलं आहे त्या पद्धतीनं मी या तुरीवर फवारणी केलेली आहे आणि सर्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही तूर घेतलेली आहे.
मित्र हो, याच्यात काही सायन्स नाही आहे, पण लोक भीतात की ऑर्गॅनिक शेती करायला नाही पाहिजे. मी हा प्लॉट पाहायला या म्हणतो. साऊर इथे जेव्हा तुम्ही हा प्लॉट पाहायला याल तेव्हा लक्षात येईल की ऑर्गॅनिक Green Life Krushitech कोल्हापूरचे किती चांगले रिझल्ट आहे. मित्र, हे बघा, ही तूर आहे, हे खालून असं असंख्य फुलं, असंख्य शेंगा आणि या दहा फूट अंतरात माणसाला जाण्या एवढी सुद्धा जागा नाही. हे पूर्ण दहा दहा फूट आहे त्या खोळापासनं या खोळापर्यंत. आणि एक डोस त्यांनी रासायनिक दिला आहे, तुम्ही एक डोस एक डोस त्यांनी खताचा रासायनिक दिलेला आहे.
रासायनिक.
त्याच्यानंतर आपण त्यांना कंपनीचे टॉनिक्स, कंपनीचे एन पी के ज्यावेळेस जे पाहिजे ते त्यानुसार त्यांनी मारले आणि आज तुम्ही हा अप्रतिम रिझल्ट Green Life Krushitech कोल्हापूरचा पाहत आहे. धन्यवाद.